नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर अं, आज आपण आलोय कोरेगावमध्ये. तर कोरेगाव मधील सगळ्यात टॉप ऑफर आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ही ऑफर काय आहे, तर एकशे तीस रुपयाला चिकन थाळी आहे. तर ही ऑफर तुम्हाला दाखवायला आज इथं आलेलो आहे. तर अं, ही ऑफर जर तुम्हाला घ्यायची असेल तर कुठे यावं लागेल, तर कोरेगावचं रोटरी उद्यान आहे, त्याच्या राईट साईडला बॅक साईडला हे हॉटेल आहे. तर चला बघूया, चला.
नळापासून लय वाटते.
मित्रांनो, तर अं, थाळी मी आतमध्ये जाऊन बघितलं, किचन वगैरे सगळं एक नंबर आहे. ह्याच्या आधी पण आपण ह्या हॉटेलची व्हिडिओ केलेली आहे. आता ते हॉटेल जास्त मोठं झालेलं आहे, ते ब- परत आपण आलोय. हॉटेलची ती नवीन खेकडा थाळी यांच्याकडे आहे, म्हणून खेकडा थाळी ऑर्डर केली. तर कसली क्वालिटी, म्हणजे बनवताना तर असली क्वालिटी होती ना, माझ्या तोंडालाच पाणी सुटत होतं अक्षरशः. तर बघूया नक्की थाळी कशी आहे. मित्रांनो, तर आपली खेकडा थाळी आलेली आहे. दिसायला एक नंबर टॉप क्वालिटी. तर ह्या थाळीमध्ये रोटी, अं, तांबडा रस्सा, आळणी रस्सा, मसाला खेकडा आणि एक अं, तेलात तळलेला मासा आलेला आहे. थाळीची किंमत दीडशे रुपये. टॉप क्वालिटी थाळी एक नंबर. तुम्ही हिचा आला की शंभर टक्के खेकडा खात असाल ना, तर ही थाळी ट्राय करायलाच लागते. एक नंबर आहे. आता टेस्ट करतो आळणी रस्सा कसा आहे. वा, एकदम जबरदस्त, विषय हार्ड. खेकडा थाळी एक नंबर क्वालिटी. तर नुसतं आळणी रस्स्यावरून कळलं मला. तांबडा रस्सा टेस्ट करतो. जो खेकड्याचा फ्लेवर यायला पाहिजे ना, एकदम बेस्ट, नादच नाही करायचा. चायला लय जोरात आहे बरं का, झणझणीत वगैरे वगैरे, नाद भरी. आणि मासा बी आलाय एकदम गरम गरम तळ होता. ते पोरग तर डायरेक्ट हात टाकायचं, मासाच बाहेर काढायचं, गरम उकळते त्याला तुम्ही. आणि विषय नाही बरं का, मासा फ्रेश आहे. आणि किंमत किती हो? दीडशे रुपये फक्त. हा मसाला टॉपचा मसाला खेकडा पण आहे. मसाला खेकडा बघतो कसा आहे पहिल्यांदा. कशी आहे नागी, शिजला बिजला एक नंबर, बेस्ट, एक नंबर क्वालिटी. मित्रांनो, तर आपण चिकन थाळी पण ऑर्डर केली. तर ह्यामध्ये खिमा, हम्म, अंडा फ्राय, परत आळणी रस्सा, तांबडा रस्सा, सुक्क चिकन आणि फ्राय मासा ह्याला पण आलेला आहे. थाळीची किंमत फक्त एकशे चाळीस रुपये. दहा रुपये वाढली. आपल्याला माहित होता एकशे तीस रुपये होती, आता दहा रुपये वाढली. आता जर टेस्ट करून सांगतो तुम्हाला. आळणी रस्सा टेस्ट करतो पहिल्यांदा. वा, आळणी रस्सा पण बेस्ट आहे. आपला तांबडा रस्सा टेस्ट करू पहिल्यांदा. मस्तपैकी लिंबू पिळून घेऊया.
वा, कांदा, क्वालिटी एक नंबर आहे. कोरेगावात जे राहत असतील ना त्यांनी ह्या ठिकाणी येऊन चिकन आणि खेकडा खायलाच लागतोय. एक नंबर क्वालिटी, विषय हार्ड. मित्रांनो, तर एक नंबर गरगरीत टॉपचं जेवण झालेलं आहे. चवीचा नाद नाही करायचा. कोरेगावात जर कधी येणार असेल तर रोटरी मैदानाच्या शेजारी येऊन हॉटेल श्रीदत्तचं जेवण करायलाच लागतंय. एकदम टॉपचा विषय. तर चला व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तर मागच्या वेळी एका व्हिडिओला एका दादानी कमेंट केलेली की फुकट खातो का तू, तर तसं काही नाहीये. तर प्रत्येक हॉटेलचं बिल आपण पेड करतो आणि काही ठिकाणी फक्त काही मालक असतात ते बिल घेत नाहीत, बाकी ठिकाणी आपण पेड करतो सगळीकडे. चला.